शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि खूप जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आपण मिरची पिकाची लागवड 12ही महिने करतो, म्हणजे उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात. आणि या मिरची पिकाची लागवड केल्यानंतर भरघोस उत्पादन वाढीसाठी नियोजन करत असतो. पण होतो काय की मिरची पिकाची लागवड केल्यानंतर ठराविक दिवसामध्येच मिरची पिकाला लीफ कर्ल व्हायरस, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी यांचा अटॅक जास्त प्रमाणे आणि व्हायरस हा जास्त प्रमाणे आपल्या मिरची पिकावर येतो. परिणामी मिरचीची पानं गोळा होतात, मिरची पिकाला येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग आणि यामुळे मिरचीचं आपलं उत्पादन घटतं, फुलकळी लागत नाही, फळधारणाही होत नाही आणि मिरचीची जोमदार वाढ होत नाही. एकंदरीतच आपला प्लॉट एक सारखाही दिसत नाही आणि प्लॉटची अवस्था नाजूक झाल्यासारखी दिसते. मग मिरची पिकावर येणारा leaf curl virus, virus, danger कोकड्या बोकड्या रोग यावर नियंत्रण मिळवायचं तरी कसं? तर याच्यासाठी मी तुम्हाला भरपूर साऱ्या फवारण्या सांगत असतो. त्यासाठीच आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे एक जबरदस्त आणि महत्वाची फवारणी. मग ही फवारणी करायची तरी कोणती? तर केट्रा कंपनीचं किसान फॉर you वरून मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे व्हायरस जी. व शेतकरी मित्रांनो, हे व्हायरस जी तुम्हाला दिसत असेल तर याची आपल्याला आपल्या मिरची पिकावर फवारणी करायची आहे आणि मिरची पिकाचा व्हायरस हा संपूर्णपणे नष्ट करायचा आहे. तसेच हा व्हायरस नष्ट करण्यासाठी हे जे काय व्हायरस जे आहे किसान फॉर यूचं केट्रा कंपनीचं, तर हे घ्यायचं तरी कसं, याचं प्रमाण किती आहे? तर लक्षात घ्या, 120 ते 150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे व्हायरस जी 100 मिली याप्रमाणे घ्यायचे. हा 1 एकरचा डोस आहे आणि याची आपल्याला व्हायरस कंट्रोल करण्यासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. या व्हायरस जीच्या फवारणी केल्यामुळं आपल्या मिरचीला फुलकळी लागणार, जोमदार जबरदस्त वाढ होणार आणि मिरचीचं उत्पादन वाढण्यास मदत होणार. तसेच मिरची पिकावर जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक, तसेच जो रेड माइट आहे लाल कोळी हा देखील येत असतो. मग याच्यावर नियंत्रण आपल्याला मिळवणं गरजेचं आहे, नाहीतर जो पानगोळा होणे, डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा येतो. मग याच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे किसान फॉर यूचंच केट्रा कंपनीचं मिटी साइड. व शेतकरी मित्रांनो, आता हे मिटी साइड देखील आपण फवारणी करू शकतो. आता लक्षात घ्या, या मिटी साइडचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर मिनिमम 150 लिटर पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 250 मिली मिटीसाइड आणि याची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, या मिटीसाइडच्या फवारणी केल्यामुळं थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी यांच्यावर नियंत्रण मिळणार. परिणामी जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग आहे ना, तर हा येणार नाही आणि तुमच्या मिरचीची पानं गोळा होणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या मिरची पिकामध्ये हे दोन्ही रोग दिसत असतील, म्हणजे लीफ कर्ल व्हायरस, व्हायरस डेंजर कोकड्या बोकड्या रोग, मग याच्या संपूर्ण नियोजनासाठी फवारणी कोणती करावी, तर आपल्याला ही दोन्ही जी काही औषधं आहे तर यांची फवारणी करायची आहे. म्हणजे व्हायरस जी आणि मिटीसाइड दोन्ही एकत्र घेऊन फवारणी करायची. कशी? जे आपण 120 ते 150 लिटर पाणी घेणार आहात, यामध्ये व्हायरस जी 100 मिली आणि मिटीसाइड 250 मिली याप्रमाणे घ्यायचंय. दोघांची एकत्रितरित्या आपल्या मिरची पिकाला फवारणी करायची. पण मिरची लागवड ते काढणीपर्यंत प्रत्येक 8-8 दिवसातून एकदा आपल्याला कंटिन्यू या दोघांची जोडी फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे नंबर 1 तुमच्या मिरचीवर रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावर येणारा डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा नियोजन करायचं तरी कसं, नियंत्रणात आणायचं कसा, आणि leaf curl virus, yellow mosaic virus, त्याचबरोबर जो व्हायरस आहे हा देखील 100% नाहीसा करण्यासाठी वापरायचे आपल्याला Kisan4u केट्रा कंपनीची जोडी नंबर 1 व्हायरस जी आणि मिटीसाइड. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, आम्ही ह्या मिटीसाइडचा आणि व्हायरस जीचा ज्या फवारणी केली होती, तर 4 दिवसापूर्वी कशा पद्धतीने आम्ही मिरची झाली होती ते पाहू शकताय. आणि आता बरोबर आम्हाला 8 दिवस झाले आहेत, संपूर्ण प्लॉट आमचा जवळपास हा कव्हरच झालेला आहे आणि आम्हाला रिझल्ट देखील जास्त प्रमाणे आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला केट्रा कंपनीने किसान फॉर यूने बनवलेलं जबरदस्त मिटीसाइड आणि व्हायरस ही औषधं घ्यायची असल्यास कशी घ्याल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही फोन करू शकता, घर बसल्या ही ऑर्डर मागवू शकता. तसेच जे काही डिस्क्रिप्शन मध्ये मी ॲग्रीबेग्री, फ्लिपकार्ट, अमेझॉन यांसारख्या विविध ज्या वेबसाईट आहे तर यांच्या लिंक दिलेल्या आहे, तिथं देखील जाऊन तुम्ही ऑनलाईन ही दोन्ही औषधं मागवू शकता आणि तुमच्या मिरची पिकाचं भरघोस असं उत्पादन मिळवू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्वाचं एक नोट तुम्हाला सांगतोय, तर ती म्हणजे भरपूर शेतकरी काय करतात की फक्त एकदाच व्हायरस जी आणि मिट्रीसाइडचा प्रयोग करतात फवारणीमध्ये. असं करायचं नाही आपल्याला. प्रत्येक 8-8 दिवसातून आपल्याला कंपल्सरी मिरची पिकावर याची फवारणीच करायची, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला वाटतं की अजून आमच्या मिरचीवर हा रोग आलेला नाहीये, तरी टेन्शन घ्यायचं नाही. कधीही हा रोग येऊ शकतो, थ्रिप्स तुडतुड्यांचा अटॅक होऊ शकतो. त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह देखील आपल्याला फवारणी करायची, क्युरेटिव्ह देखील फवारणी करणं गरजेचं आहे. म्हणजेच लागवड ते काढणीपर्यंत कंटिन्यू 8-8 दिवसांनी फवारणी करा आणि मिरचीचं भरघोस उत्पादन मिळवा. ही माहिती आवडली, अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.